Ambernath मध्ये शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या वतीनं आयोजित मंगळागौर कार्यक्रम मंगळवारी महिलांच्या तुफान गर्दीत पार पडला. ग्लोब हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं यापूर्वी Ambernath पूर्वेत मोठ्या गर्दीत मंगळागौर कार्यक्रम पार पडला होता. यानंतर आता Ambernath पश्चिमेत उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर आणि शिवसैनिक पवन सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून भव्य मंगळागौर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे खेळ नृत्य सादर केली. मीना वाळेकर यांच्या सून प्रणाली वाळेकर यांनी सासू सुनेच्या नातेचे भावनिक क्षण उलगडणारं हृदयस्पर्शी नृत्य सादर केलं, जे पाहून सर्वांचेच डोळे पाणावले.
आमच्या उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर व आकाश वाळेकर यांच्या अथक प्रयत्नाने आज या ठिकाणी मोठा उत्साहामध्ये मंगळागौर कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आमच्या प्रवक्त्या वाघमारेताई या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आल्यात. या विभागातील सर्व महिलांनी, ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी चांगला सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम साजरा केला जातो आहे.
या कार्यक्रमाला शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे, उपनेत्या विजया पोटे, कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे, डॉक्टर शिल्पा बालाजी किणीकर, Ambernath विधानसभा संघटक सुवर्णा साळुंखे, शहर संघटक मालती पवार, रेखा करंजुले, अनिता लोटे, ज्योत्स्ना भोईर, सुरेश वाळेकर, शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, पवन वाळेकर, आकाश वाळेकर, माजी नगरसेवक लेनिन मुक्कू, कुणाल भोईर, स्वप्नील बागुल, संदीप लकडे, प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर महिलांनी या कार्यक्रमाला तुफान गर्दी केली होती. मनुश्री आर्ट्सचे मनोज फलके यांनी सूत्रसंचालन करत महिलांसाठी विविध खेळ घेत या कार्यक्रमात विशेष रंगत आणली.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच Ekmat news.